तर नमस्कार भावांनो, मी आज आलतो राधिकाताई आणि दत्ता भोर यांना भेटायसाठी, कारण की आज यांना भेटायचं कारण आहे म्हणजे यूट्यूब. भावांनो, आज त्यांचे झाले 20K subscriber, म्हणजे 20,000 सबस्क्रायबर यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाले भावांनो. तर आज सेलिब्रेशन होतं, तर सेलिब्रेशनसाठी आज त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं होतं. मी, माझे एक दोन मित्र पण होते, त्यात आमच्या रोहिणीताई पण होत्या. तर भावांनो, आम्ही सेलिब्रेशन सगळं व्यवस्थित केलं. भावांनो, यूट्यूब चालवणं म्हणजे सोपं नाही यार, कारण की तुम्हाला माहिती आहे ना, त्याला खूप मेहनत असते. तर आपण जेव्हा बी यूट्यूब लाईव्ह करतो, व्हिडिओ बनवतो भावांनो, तर यार तुमचं काम काय आहे भावांनो, सपोर्ट करणं यार. कारण की सध्या लोक असे झाले यार, सध्या लाईक करा सुद्धा मागं पुढं पाहतात की यार आपण लाईक केलं तर का पैसे जाईल का काय होईल. तर भावांनो प्लीज यार, एक लाईक आणि एक कमेंट करा जा यार. तर तुम्ही एक लाईक, एक तुमचे एक कमेंट याला खूप महत्व आहे. तर भावांनो, तुम्ही सांगत होतो की टिपिकल फार्मर हे चॅनलला भावांनो तब्बल एक 3 महिन्यामध्ये 20,000 सबस्क्रायबर कंप्लीट केले यार. सबस्क्रायबर कंप्लीट करणं सोपं नाही राव, पण त्यांची मेहनत. कारण सर्व लोक काय करतात भावांनो, चॅनल तर बनवतात यार, एक दोन दिवस व्हिडिओ करतात आणि यार व्ह्यूज आले नाही काय नाही आणि व्हिडिओ बनायचं बंद करतात आणि काही फायदा नाही म्हणतात. तर भावांनो, यांनी मला तब्बल 13 महिने लागले भावांनो, एक वर्ष मी मेहनत केली तेव्हा आज माझे 30,000 सबस्क्रायबर झाले. तर यांनी राधिकाताई आणि दत्ता भाऊ यांनी भावांनो 3 महिन्यामध्ये 20,000 यूट्यूब फॅमिली कंप्लीट केली. तर भावांनो मेहनत करा आणि तुम्ही जेवढी मेहनत करता ना भावांनो, तेवढं तुमच्या व्हिडिओला रंग येईल.
माझ्या चॅनलला म्हणजे सबस्क्रायबरच होत नाही, सबस्क्रायबर होत नाही असं नका म्हणू. तुम्ही फक्त तुमच्या जे व्हिडिओ बनवता त्या व्हिडिओला जास्तीत जास्त कसा रंगरूप देता येईल, त्याला कसं
रंगरूप नाही, तुम्ही काय करायचं, स्वतःच्या आवाजातील शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकायचे, ते म्हणजे लवकर व्हायरल होते. दुसऱ्या व्हिडिओला रिमिक्स केल्यापेक्षा स्वतःचा आवाज व्हायरल
आणि भावांनो, शॉर्ट व्हिडिओची खासियत आहे, आपण जर शॉर्ट व्हिडिओ जर अपलोड केला ना तर तो शॉर्ट व्हिडिओ ना लय ताबडतोब व्हायरल होत नाही भावांनो. त्याला कधी कधी 24 घंटे लागतात, कधी 48 घंटे लागतात, कधी ते हप्त्याच्या नंतर पण आपला शॉर्ट व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो. त्याच्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं, शॉर्ट व्हिडिओ अपलोड करीत राहायचं. असं नाही की आज आपल्या व्हिडिओला व्ह्यूज नाही आले मग मी उद्या व्हिडिओज नाही बनवणार, तसं नाही. व्हिडिओ तुम्ही रोज रोज कंपल्सरी एक व्हिडिओ टाकत चला. आणि भावांनो दुसरी गोष्ट, लाईव्ह स्ट्रीम. सगळे लोक म्हणतात की यार लाईव्ह स्ट्रीम करायला असं आहे, असं होईल, तसं होईल, तसं टेन्शन नाही घ्यायचं भावांनो. लाईव्ह स्ट्रीम तुम्ही करत राहा, कारण लाईव्ह स्ट्रीमला वॉच टाइम भरपूर भेटतोय.
आणि कसं आहे माहिती आहे का, त्याच्यात डिमॉनिटाईज व्हायचंच नाही कधी त्याला. फक्त आपण आपलं काम करीत राहायचं, शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ फक्त टाकीत राहायचं. व्ह्यूज आणि सबस्क्रायबरकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला व्ह्यूज येत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही, ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं. फक्त आपण आपल्या कामावर फोकस करीत राहायचा. एक दिवस 4 महिने जातील, 4 महिने जातील, 6 महिने जातील, 8 महिने जातील, पण तुमचा असा एक दिवस येईल, तुमचा एकच व्हिडिओ तुमचे पूर्ण लाईफ बदलू शकते.
आणि आपण म्हणतो भावांनो की यार माझा फेस जर व्हिडिओमध्ये गेला तर हा काय म्हणल, तो काय म्हणल. भावांनो याचा त्याचा नाही विचार करायचा, आपल्या बाऱ्यात कोण विचार करणार तेच नाही भावांनो. आपण आपलं बघायचं, आपण आपलं काम चालू ठेवायचं, आपली मेहनत एक दिवस आपल्याला 100% रंग राहील. तर भावांनो टिपिकल चॅनल, टिपिकल फार्मर या चॅनलला तुम्ही जसं सपोर्ट करताय तर असं सपोर्ट करत राहा, असं प्रेम देत राहा भावांनो. आणि त्यांचे व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या बी चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. बस, जय शिवराय, जय श्रीराम.
जय शिवराय.